पालघर जिल्ह्यातील जव्हार ग्रामीण तालुक्यात गेल्या बऱ्याच वर्षांपासून अनेक समस्या आहेत. यावर मात करण्यासाठी कॅप्टन विनीत मुकणे यांच्या विशेष प्रयत्नातून जव्हार नजीक असलेल्या चोथ्याचीवाडी या गावात तीन मे रोजी सकाळी दिव्याज फाउंडेशनच्या संस्थापिका अमृता फडणवीस यांच्या शुभ हस्ते हजारो माता बालक चातांसमेत पारंपरिक पद्धतीने माता बाल संगोपन केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शरद पाटील, सामाजिक कार्यकर्ते दिलीप पटेकर, विवेक पंडित, पत्रकार संदीप साळवे, किशोर जाधव, इम्रान कोतवाल, तुळशीराम चौधरी, मनोज कांबडी तथा नाशिक येथील सिग्मा रुग्णालय तसेच ठाणे येथील ज्युपिटर रुग्णालय यांची टीम, अन्य सहकारी उपस्थित होते. यावेळी अमृता फडणवीस यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना, विनीत मुकणे आमच्या कुटुंबातील सदस्य आहेत, त्यामुळे जव्हारला राजधानीचा दर्जा पुन्हा मिळवून देऊ, त्यासाठी आपण ही सुरुवात केली आहे. शिवाय येथील अनेक समस्या मार्गी लावून विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे त्यांनी सांगितले. दरम्यान उपस्थितांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करून पालघर जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सुधारेल अशी आशा व्यक्त केली आहे. जव्हार मोखाडा या ग्रामीण आदिवासी भागात रोजगार नसल्याने आर्थिक परिस्थिती प्रचंड हालाकीची आहे. अनेकदा पैसे नसल्याच्या कारणाने उपचार मिळण्यास अडथळा होतो. मात्र दिव्याज फाउंडेशनच्या अंतर्गत तयार होत असलेल्या शंभर खाटांच्या सुसज्ज रुग्णालयाने येथील रुग्णसेवा प्रगत होणार असून अपघात, गरोदर माता, बालक, पालक मृत्यू यासारखे प्रमाण घटून सुदृढ आरोग्य नांदणार आहे. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी पालघर जिल्हाभरातून जवळपास सात हजार पाचशे महिला, बालके आणि इतर नागरिक उपस्थित होते. या सगळ्यांनीच आयोजित आरोग्य शिबिरात नोंदणी करून उपचार घेतले. शिबिरादरम्यान पाणी आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. जनजागर मराठीसाठी मनोज कांबळे, जव्हार, विक्रमगड.